आमची प्रमुख मागणी आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊसाला टनाला 3,500 रुपये पहिले बिल मिळालं पाहिजे. आमची दुसरी मागणी आहे, गाईच्या दुधाला लिटरला 50 रुपये आणि म्हशीच्या दुधाला लिटरला 80 रुपये दर मिळाला पाहिजे. दुधातली भेसळ पूर्णपणे थांबवली पाहिजे. आज दहशतवादी गोळ्या घालून मारते ती आणि आपल्याच देशातली माणसं विष पाजून मारते. फक्त गोळी घातल्यावर लगेच मरतंय 10-15 मिनिटात आणि दुधातनं विष खाल्ल्यावर महिन्या 2 महिन्यांनी मरतंय. ही थांबलं पाहिजे आणि संपूर्ण शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. ही आमच्या अशा प्रमुख मागणी आहेत त्या. आज आमच्या लाईटीचा प्रश्न आहे, सकाळी पहाटे 5ला लाईट घालवते आणि सकाळी 9ला सोडते. मग सकाळच्या जरशा दारा त्याला लागणारी वैरण कुट्टी करायची, हे सगळं लोक त्या वैतागान जनावर विकायला लागली. एकतर दर नाही, दुसरी गोष्ट तुम्ही कामाच्या टायमाला लाईट घालवताय. काय भागात दिवसा लाईट आहे, काय भागात संध्याकाळीच आहे. त्यामुळं बिबट्याचं बी आहे, लोक रानात जात नाही, ती पिकं जळायला लागली. त्यामुळं सगळीकडेच दिवसा लाईट दिली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि आमची ऊसाची प्रमुख जी मागणी आहे, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यामध्ये 3,500च्या पुढं दर आहे. आणि मग सोलापुरातला का दर नाही? सोलापुरात तर आम्ही महाराष्ट्रात सगळ्यात जास्त साखर पिकवतोय, सगळ्यात जास्त गाळप आता सोलापुरातलं झालं. पण पहिल्यापासून सोलापूर जिल्हा साखर पिकवण्यामध्ये अग्रेसर असून सुद्धा मग दर का मिळत नाही? 34 कारखाने या सोलापूर जिल्ह्यामध्ये उभा राहिलं आणि एक एक माणूस 3-3 4-4 कारखानं 2-3 सीझन मारल्यावरच घेतोय. म्हणजे आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, सीताराम कारखाना काळुंके सरांनी घेतला, 2-3 सीझन मारलं की आष्टी घेतला, आष्टीचं 2 सीझन मारलं की आता बार्शीचा त्या हर्षवर्धन पाटलाचा ती इंद्रेश्वर घेतला, म्हणजे लगेच 3 कारखाने झाले. आता अभिजित पाटलाचं 6 कारखाने आहेत, बबनदादाचं 6 कारखाना आहेत, बोत्रे पाटलाचं 31 कारखाना आहेत, पवाराचं 30-35 कारखाना आहेत. मग तुम्ही परवडत नाही म्हणताय आणि कना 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 कारखाना घ्यायचा जोर का लावलाय? तुम्ही टनामागा हजार हजार रुपये हाणताय, म्हणून तुम्हाला 400-400 500-500 कोटी रुपये वर्षाला मिळतात आहे ना. त्यातलंच काय पैसे तुम्ही आमदारकीत उधळताय, खासदारकीत उधळताय. मग आता न्याय द्यायला वर सरकार मध्ये हीच, आमदार हीच, सहकार मंत्री हीच, त्यामुळं शेतकऱ्यांचं भयानक अवघड होऊन बसलेलं आहे. आम्ही न्याय मागायला गेलो, गुन्हे दाखल होते, 30-35 माझ्या गुन्हा आहेत, माझ्यासारख्या सगळ्या माझ्या सहकार्यावर तेवढं गुन्हा आहेत. कोर्टाय वाऱ्या घालून घालून प्रपंच उद्ध्वस्त झालं, किती दिवस लढायचं? मग आता अनेक कार्यकर्त्यांवर 553 पोरांवर गुन्हा दाखल आहे.
परवा आम्ही इथं रस्ता रोको घेतला बंडीशा गावात, 29 जणांवर गुन्हा दाखल झाले. अवकाळीचं बंडीशेगाव मंडल वगळलं होतं, 9.5 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळवून दिले आम्ही. मंडल त्यात बसवायला लावलं. तर एवढं म्हणजे एका बाजूला आम्ही आपला कृषीप्रधान देश आहे, हा देश हा शेतीवर अवलंबून असणारा देश, ही जगावा, ही देश चांगला पुढे जावा, ही जनता चांगली जगावा म्हणून आम्ही आबदतोय. आम्हाला जेलमध्ये टाकलं जातं. हे काय न्याय नाही या जगात, न्याय संपला आहे. अलीकडच्या काळामध्ये न्याय हा विषयच राहिला नाही. गुंडांचं राज्य, दरोडेखोरांचं, चोरांचं, भ्रष्टाचारांचं राज्य. हे आता आमच्यासारखी बोटा मोजण्याजोगी माणसं राहिली, ही संपली की विषय संपणार आहे. काट्या आमचा पहिलं लहान टेलर होतं, ट्रॅक्टरची HP लहान होती. आता 60-60 HP tractor निघालं, मोठं मोठं टायरा टेलर आलं. पहिलं 2 टेलरमध्ये ऊस जी बसत होता ते आता एकाच टेलरमध्ये 15 टन ऊस बसतो. 30-30 35-35 टन आहे खेपा जाते ते. त्याला ती फळातनं काढताना एका ट्रॅक्टर निघत नाही, त्याला 2-3 ट्रॅक्टर लावायला लागतात. कधी कधी JCB मागणं ढकलायला लावायला लागतं. म्हणजे आम्ही एका बाजूला ड्रीप लिक्विड ही ती सोडून शेणखत घालून इतका अवरेज काढतोय, पण खेप कारखान्यावर गेली की 3-3 टनानं काटा हाणला जातो. तर कसं अवरेज वाढायचं आणि कसा शेतकरी सुधारायचा मला सांगा. एवढा आम्ही आबदतोय, तिथं आवाज उठवाय गेला. आम्ही एकदा सोलापूरला गेलो, त्या विभागाला सांगितलं तुम्ही काटा तपासायला या. ती काटा तपासायला उद्याच्याला येतो म्हणून सांगितलं. त्याच्या आदल्या दिवशीच त्यांनी त्याला कारखानदारांना सांगितलं की आम्ही उद्या येणार आहे, आतनं गुपचूप. त्याच्या आधी त्यांनी झाडून लुटून एखादा मंत्री यायचा असल्यावर ठेवलं होतं, आम्ही त्याला साक्षीदार होतो बघा. म्हणजे सगळी यंत्रणा पोखरलेली आहे. मग न्याय मागायचा कोणाकडे? आज त्यांच्याकडे न्याय मागायला गेले तर त्यांनाच मॅनेज आहे. आमच्या देखत मापं ठेवली, आमच्या देखत एक वाहन उसाच त्याच्यावर घातलं, ती व्यवस्थित आलं, आमच्या कुठं सह्या घातल्या हाय का व्यवस्थित. आता डोळ्याला दिसते, आम्ही त्याच्यावर उभं राहिलो, आम्ही बी हाय म्हणून सांगितलं, पण ती तेवढ्यापुरतं झालं. आम्ही गेलो की चोऱ्या चालूच झाल्या. ही अशी पद्धत जर चालू असेल तर काय कसं हे जर कशी परिस्थिती सुधारणार? ही म्हणजे अतिशय वाईट वाटतंय की आता आम्ही सही केली आहे काटा व्यवस्थित आहे म्हणून, पण काटा चोऱ्या कशा पद्धतीने केल्या जाते हे तुम्ही बघा. म्हणजे आधीच ती मॅनेज होतंय, आम्ही येणार आहे म्हणून. काटा कसा धरला पाहिजे? गुपचूप येऊन तेव्हा धाड टाकली पाहिजे, तपासलं पाहिजे, तेव्हा कारवाई झाली पाहिजे. ही होईच नाही अलीकडच्या काळामध्ये. म्हणजे सगळी मॅनेज आहे ती. अगदी यांच्या मंत्र्यांना सुद्धा ह्यातला हप्तं, अधिकाऱ्यांना हप्तं, सगळं म्हणजे प्रत्येकानं एखादी नोकरी लागली की माझ्या जोडीदारानं किती कोटी कमवले, किती फ्लॅट घेतले, त्यापेक्षा मी एवढं घेणार, अशी स्पर्धा लागली. एखादा पुढारी आमदार झाला, खासदार झाला, कारखानदार झाला की माझ्या जोडीदारानं किती कारखाने घेतल्यात, मग मी त्यापेक्षा जास्त एक घेणार, ही स्पर्धा लागली. या देशात अशी स्पर्धा लागत नाही की बाबा मला समाजाचं काहीतरी देणं लागतो, मी प्रामाणिकपणे समाजाची सेवा करणार, मेल्यानंतर संघ काहीच नाही, नाही सगळं इथंच ठेवून जायचं आहे, हे कुणाला कळलं नाही.
हे काय चित्रच बदलले देशात. आणि त्याचं मुख्य कारण एक आमचं असं आहे की तुकाराम महाराजांची पाठीमागे पालखी आहे, ठेवायचं ठिकाण आहे. तुकाराम महाराज ही ज्या वेळेला दुष्काळ पडला होता त्यांच्या काळामध्ये, त्यावेळेला संपूर्ण शेतकऱ्याचं कर्जमाफ त्या काळामध्ये महाराजांनी केलं. मग त्यांच्या पायरीशी, त्यांच्या पायाशी आम्ही बसलोय की बाबा कारखानदाराला चांगली सद्बुद्धी द्यावी, सरकारला चांगली सद्बुद्धी द्यावी आणि माझ्या शेतकऱ्याच्या ऊसाला 3,500 रुपये पहिले पेमेंट मिळावं, ही साकडं घालून आम्ही इथं बसलेलो आहे.
आज दुसरा दिवस आहे आणि पुढे तुमचं काय निर्णय असणार किंवा काय पाऊल असणार आहे?
आमचं जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण चालूच ठेवणार आहे. भले आमच्या जीवाला काय का होईना, पण आमच्या कार्यकर्त्याला काय झालं नाही पाहिजे. कारण रस्त्यावर गेला, गुन्हा दाखल झाला, कार्यकर्ता आमचं उद्ध्वस्त झाले. त्यामुळे चळवळीमध्ये कोण यायला तयार नाही. कारखानदारांनी, आमदारांनी, खासदारांनी, सरकारनं पिळवणूक केली, सगळ्या म्हणजे अवघड करून टाकले. त्यामुळे मग आता आपल्याला काय होईल ते होईल, किडण्या खराब होऊ द्या, आता आपल्या जीवाला काय बरं वाईट होऊ द्या आमच्या चौघा जणाला, हे आम्ही चौघांनी निर्णयच घेतलाय. हे राहुल पवार आहे, गणेश लामकाने आहे, कौलगी आहे, पुणे हे आमचा बाळासाहेब जगदाळे आहे. आम्ही निर्णय घेतलाय. काय तिकडं शेतात अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या कर्ज बाजारी होऊन, तिकडं मरण्यापेक्षा इथं मरूया, शेतकऱ्यासाठी तर होईल.